खामगावचे आमदार व राज्याचे नामदार यांच्या घरावर मोर्चा काढण्याच्या तयारीत असताना गजानन लोखंडकर यांना केली पोलिसांनी अटक. संपूर्ण राज्यात प्रहार संघटनेच्या वतीने बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील आमदारांच्या निवासस्थानी आज मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नामदार आकाश फुंडकर यांच्या घरावर मशाल मोर्चा काढण्याच्या तयारीत असलेले प्रहारचे नेते गजानन लोखंडकर यांना खामगाव शहर पोलिसांनी घेतले ताब्यात. प्रहार पक्षाने शेतकऱ्यांच्या विविध मागण्याकरिता आमदारांच्या घरावर मशाल मोर्चा काढण्याच्या इशाऱ्यानंतर प्रहार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची पोलिसांकडून धरपकड सुरू. प्रहार नेते गजानन लोखंडकर यांना आंदोलनापूर्वीच ठाणेदार पवार यांनी घेतले ताब्यात. तर शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये प्रहार संघटनेचे माजी शहराध्यक्ष शत्रुघ्न इंगळे यांना स्थानबद्ध करण्यात आले. काही फरार कार्यकर्ते झाले. प्रहारच्या शेकडो कार्यकर्त्यांसोबत आंदोलनाची रणनीती ठरवत असताना पोलिसांनी लोखंडकर यांना ताब्यात घेतल्याने प्रहारचे खामगाव येथील आंदोलन फसले. प्रहार पक्षाच्या वतीने शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळण्यासह विविध मागण्यासंदर्भात आमदारांच्या घरासमोर अकरा एप्रिलला मशाल मोर्चा काढण्याचा इशारा प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी दिला होता. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात प्रहार पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची धरपकड पोलिसांच्या वतीने सुरू झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा प्रहारच्या अनेक कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतले आहे. खामगावात सुद्धा नामदार आकाश फुंडकर यांच्या घरासमोर गुप्त पद्धतीने मशाल आंदोलन करण्याची रूपरेषा प्रहार नेते गजानन लोखंडकर हे शेकडो कार्यकर्त्यांसोबत त्यांच्या राहत्या घरात आखत असताना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी पोलिसांच्या आधार पकडीची भनक लागल्याने प्रहारचे शेकडो कार्यकर्ते पसार झाले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.